लक्षात राहण्यासारखं चिन्ह आहे. कबशी काय हे कोण विसरू शकत नाही. त्यामुळे सोपं आहे सांगणं सुद्धा आपल्याला की या ठिकाणी कबशी समोरची 4 बटणं आपल्याला दाबायचे. आणि पॅनल म्हणून आपल्याला एक चांगलं आहे की आपलं वेगवेगळं चिन्ह नाही आहे, एकच चिन्ह, चौघांनाही एकच चिन्ह आहे. त्यामुळे सांगणं सुद्धा सोपं आहे. तर माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, मला आता सागरभाऊ असतील, आम्ही असो, अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत. चिन्ह पोचवणं हे सगळ्यात मोठे स्ट्रॅटेजी या निवडणुकीचे असते. आणि म्हणून पहिलं आज कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, घरात गेल्यावर आई, आजी, बायको, मुलगी त्यांना पहिलं चिन्ह सांगायचं काम करा. पहिले घरची 5 मतं फायनल करून घ्या आणि मग राहिलेली 100 मतं प्रत्येकांना सांगायचं काम करा. या इचलकरंजी शहराला एक चांगलं रूप देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. यंत्रमाग हा मोठा विषय इचलकरंजीमध्ये, हातावरचं पोट असणारा सामान्य माणूस आहे इचलकरंजीमध्ये. परंतु आज सत्तेत असणारी माणसं नेमकं काय इचलकरंजीसाठी केलं असा प्रश्न त्यांना विचारणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या चर्चेला आपण या जाहीरनामा आपण आपला काढलेला आहे. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही शपथनामा या ठिकाणी इचलकरंजीसाठी दिलेला आहे की कुठले कुठले प्रश्न सोडवू, कुठल्या कुठल्या प्रश्नाला चालना देऊ, हे सांगण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलंय. आणि म्हणून आता कार्यकर्ते म्हणून आपली जबाबदारी आहे, लोकांच्या पर्यंत पोहोचा. भाषण ऐकल्यानंतर मला बाप से बेटी भारी है, काय बरोबर आहे? हा, नाही आता आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही. त्यामुळं आणि मगाशी सनीनं सांगितल्याप्रमाणे चारही उमेदवार तरुण आहेत, जोशातले या ठिकाणी आहेत. म्हणजे चारही उमेदवार या वॉर्डाचे आमचे विराट कोहली आहेत म्हणायला हरकत नाही. की बॅटिंग करायला, विकास कामाची बॅटिंग करायला ऐगे करणार नाही, कुठेही कमी पडणार नाही. हा वॉर्ड 100% आपला हक्काचा वॉर्ड आहे, घरचा वॉर्ड आहे. आता आजूबाजूच्या वॉर्डात देखील तुम्ही सांगणं गरजेचं आहे. हा जाहीरनामा कधी पूर्ण होईल आपला? ज्यावेळी आपलं बहुमत येईल, सत्ता येईल, त्यावेळी हा जाहीरनामा पूर्ण व्हायला मदत होणार. आणि म्हणून हे चार माणसं निवडून आणत असताना या शहरामध्ये आपल्याला बहुमत कसं मिळेल, जिथं तुम्ही बसचीला, जिथं असचीला, तिथल्या लोकांना सांगायचं काम कुठल्याही परिस्थितीत कबशीला मतदान झालं पाहिजे, ही भूमिका येणाऱ्या 15 तारखेला आपण घ्या, बहुमत द्या. दिलेला शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची राहील हा विश्वास देतो. कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आळस करू नका, शेवटचे 5 दिवस राहिलेले आहेत. जो जोश पहिल्या पहिल्या या ठिकाणी बॉलला होता तो शेवटच्या ओव्हरला सुद्धा राहिला पाहिजे. तशा पद्धतीने आजपासून आपण कामाला लागा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.